महाविकास आघाडीच्या वतीनं प्रभाग क्रमांक एकोणतीस येथे शिवजयंती उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या या दिवशी सर्वांना शिव शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा या उद्देशानं प्राध्यापक Nitin Bangude यांचं आज व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांनी सांगितलेला आहे आणि अशा पद्धतीची शिवजयंती साजरी करण्यात यावी असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आयोजकांनी ही जी काही शिवजयंती साजरी केली याविषयीची त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, आज आपण ही जी काही शिवजयंती एक सगळेच जण शिवजयंती वेगळ्या पद्धतीने साजरी करतात, परंतु आज आपण हे व्याख्यान आयोजित केलं होतं, काय सांगाल आजच्या या शिवजयंतीविषयी?
गेले अनेक वर्ष आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करतोय, परंतु या वर्षी शिवजयंती फार मोठ्या प्रमाणात करावी असं आम्ही गृहीत धरलं होतं आणि त्या त्या निमित्ताने आम्ही पहिली एक मीटिंग घेतली. त्यामध्ये आनंद घरत यांनी बा बानगुडे यांचा व्याख्यान ठेवावं असं ठ ठरवण्यात आलं आणि त्याला सगळ्यांनी मान्यता दिली. त्यामध्ये शेखर पवार असतील, त्याचप्रमाणे आनंद घरत असतील, आमचे गणेश घोलप असतील, सा सागर धावडे असतील, सागर म मळेकर असतील आणि स्वतः दिसले असतील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये असं कोणी स्पॉन्सरशिप आम्हाला नव्हती, परंतु सगळ्यांनी थोडी थोडी जी आर्थिक मदत केली त्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे आणि मी सगळ्यांचे त्यामुळं आभार मानतो. त्यामुळे जरी धिमधिमे दुसऱ्या वार्डात राहत असले तरीसुद्धा त्यांनी आम्हाला स्वतः मदत केलेली आहे, या कार्यक्रमासाठी धावपळ केलेली आहे, त्याचप्रमाणे आर्थिक मदत पण केलेली आहे. आणि हे फार महत्त्वाचं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने शिवाजीच्या बद्दल जी उत्सुकता दाखवली किंवा शिवाजीबद्दल जे प्रेम दाखवले ते फार महत्त्वाचे. इव्हन आमची मिसेस सुद्धा गेले दहा दिवस महिनाभर बाहेर गावी होती, पण आज कार्यक्रमाला ती सकाळी पुण्यात हजर झाली आणि हा कार्यक्रम तिने अटेंड केलेला आहे. ती
आत्ताच्या या युवक पिढीला आपण नक्की या शिवजयंतीच्या माध्यमातून नक्की कोणता संदेश देऊ इच्छिता?
खरं तर पुढे जातीभेद होऊ नये यासाठी आम्ही छत्रपतींना मानतो आणि स्वतः शाहू महाराजांचं मी फॉलोअर आहे. त्यामुळं सगळ्यांनी समभाव आणि समभाव असावा, सगळ्यांना सारखा न्याय असावा, हीच मी माझ्या सगळ्यांना एक संदेश देतो की बाबा सगळ्यांनी एकत्र मिळून राहा तरच या देशाचा उद्धार होणार आहे. कारण जर या जातीय दंगली जर उसळल्या तर महाराष्ट्रामध्ये कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र अशी परिस्थिती निर्माण होईल आणि ती टाळण्याकरता सगळ्या समाजाच्या लोकांनी एकत्र राहणं फार महत्त्वाचं आहे.
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीत साने गुरुजी नगर आंबीरवाडा कॉलनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त आपण काय घ्यायचं, तर आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने एक मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगमध्ये आयोजित आयोजित केल्यानंतर आनंद घरतांनी आम्हाला एक प्रस्ताव मांडला मीटिंगमध्ये की आपण नितीनजी बानगुडे यांचं व्याख्यान जर का ठेवलं तर म्हणलं अतिसुंदर, काय त्याला खूप प्रतिसाद मिळेल हे आम्हाला माहिती होतं, हे अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. काय तर तो आता स्थळ कुठलं घ्यायचं, तर म्हणलं साने गुरुजी नगर आंबेलवाडा वसाहत. तो का तर तो रहदारीचा रस्ता काय, त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम इथे आयोजित केला. आणि ह्या कार्यक्रम आयोजित करत असताना आज आमचे आयोजक, आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी एक महिना आम्ही दिवस आणि रात्र करून ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी करायची, काय करायची हे सगळं अंमलात आणून रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत त्याचं नियोजन करून हा कार्यक्रम आम्ही नितीनजी बानगुडे यांचा सक्सेस करून सक्सेस करून आम्ही दाखवला आणि महाराष्ट्राला दा सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे आज आपले दैवत काय, की त्यांनी आज नितीनजी बानगुडे यांच्या माध्यमातून आज आमच्या सगळ्या नागरिकांना त्याबद्दल माहिती दिली. त्याबद्दल मी नितीनजी बानगुडेंचं आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून मनापासून आणि खूप मनापासून त्यांचे आभार. आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि तुमच्या कार्य तुम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत उपस्थित राहिला, त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही तुमचे सहर्ष स्वागत आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, प्रभाग क्रमांक एकोणतीस महाविकास आघाडीतर्फे एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची मरगळ दूर व्हावी या उद्देशाने छत्रपतींचा एक विचार घेऊन ज्यावेळेस मिर्झा राजे जयसिंगांनी स्वराज्याचे तह झाला आणि तेवीस किल्ले जेव्हा त्या तहामध्ये गेले आणि महाराजांकडे फक्त तेवीस किल्ले राहिले, त्यातून सुद्धा महाराजांनी पुढे मोठी उचल घेऊन साडेतीनशे किल्ले जिंकले. याच प्रेरणे कार्यकर्त्यांना मिळावी याकरिता हा कार्यक्रम आयोजिला आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि सध्याचं जे राजकारण आहे हे कशा प्रकारे चालू आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि याची लोकांना छत्रपतींच्या राज्यात कसा कारभार होता याची माहिती मिळावी याकरता हा कार्यक्रम आयोजित केला होता. याकरता सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख प- पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वरिष्ठ नेते या ठिकाणी आले. मी त्यांचे आभार मानतो आणि अशाच स्वरूपाची शिवजयंती सगळीकडे सर्वीकडे सा- साजरी व्हावी आणि समाजामध्ये बहुजनांना एकत्र आणण्याचं काम जे महाराजांनी केलं होतं त्या पद्धतीने आज बानगुडे पाटलांनी व्याख्यानामधून बहुजनांना एकत्र आणण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्यासाठी मी शुभेच्छा देतो.
कार्यक्रम आहे तो महाविकास आघाडीतर्फे करण्यात आलेला आहे.
तर हा जो कार्यक्रम आहे तो खूप उत्स्फूर्तपणे लोकांचा जरा प्रसाद मिळाला आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी जोशपूर्ण वातावरण सगळं पा- पार पाडलेलं आहे. लोकांनाही थोडी ज- नवी जरा चालना मिळाली, कारण बरेच लोक असे अ, प- पूर्ण इतिहास त्यांना माहीत पडला सगळ्यांना की महाराजांनी काय केलं जनतेसाठी. आणि या ह्या माध्यमातून सगळ्यांना असा संदेश देतो की इथून पुढे जी जयंती होईल ती अशाच प्रकारे पार पाडावी.
माझं नाव संदीप अशोक माळेकर. याच आज ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या वतीने ह्या कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी पूर्ण प्रभागातील सर्व शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते गेली महिनाभर या कार्यक्रमासाठी आयोजन करत होते. हा कार्यक्रम आयोजित करण्याचा उद्देश असा की शिवजयंती तर आपण सर्व साजरे करतोच, पण खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करत असताना आपला महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि पुरोगामी विचार, बहुजन विचार हे लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आपण जर आजूबाजूला आज बघितलं तर देशाचं जे राजकारण होत आहे, जातीभेदाचं जे राजकारण होत आहे, त्याला कुठेतरी आम्ही शह देण्यासाठी किंवा त्या गोष्टीला आम्ही या ठिकाणी पुढे न वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही बहुजन सगळ्यांना एकत्र करून महाविकास आघाडीच्या पूर्ण प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या सर्व लोकांना एकत्र करून हा एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम केलं, त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज प्रभाग एकोणतीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त Nitin bangude patil यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही कशासाठी हे पहिलं आपल्या युवा पिढींना आता सांगायला लागायला लागले की छत्रपती हे होते, त्यांचा कार्यक्रम घ्यावा लागतोय, हे झालं नाही पाहिजे. आता संभाजी महाराजांचा पिक्चर आला छावा, त्याच्यानंतरून कळायला लागलं की छत्रपती संभाजी महाराजांवर किती अन्याय झाला. जर हे जर आपल्याला आत्ता सांगायला लागतंय तर युवा पिढीला हे उपयोग नाही. म्हणून बानगुडे पाटलांनी एवढं छान व्याख्यान केलं. आमची इच्छा आहे की युवा पिढीचे जे आहेत त्यांना लाठीकाठी शिकवावी, ढाल तलवार शिकवावी, येणाऱ्या पिढीने हे शिकावं, छत्रपती कोण होते हे पहिलं समजून घ्यावं आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करावी, ही आमची इच्छा आहे. नुसते स्पीकर वाजवून डान्स करून उपयोग होत नाही. असे छान छान व्याख्यान करावा, लाठीकाठीचे कार्यक्रम घ्यावा, मर्दानी खेळ घ्यावा, हे आमची इच्छा आहे आणि हेच आम्ही पुढं कार्यक्रम राबवत राहणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीने आज हा कार्यक्रम झाला, भविष्यात अजून कार्यक्रम शिवजयंती निमित्त आम्ही घेत राहणार. चालू कार्यक्रमामध्ये जेवढे जेवढे आम्हाला मर्दानी खेळ हे घेता येईल तेवढे आम्ही घेत राहणार.
नमस्कार, मी मंजुषा देशमुख. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप चांगल्या प्रकारे इथे साजरी करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता सर्व युवकांनी एकत्र येऊन हा आजचा कार्यक्रम खूप सुंदर प्रकारे पार पडला. नितीन भारगु बानगुडे पाटलांनी खूप सुंदर अशा प्रकारे शिव शिवाजी महाराजांच्या चरित्राविषयी माहिती दिली. ती माहिती सर्वांना ऐकून खूप छान असं काहीतरी त्याच्यातनं घेण्यासारखं असं महाराजांविषयी त्यांनी सांगितलं. आणि नितीन बानगुडे पाटलांचे भाषण आजपर्यंत खूप वेळ ऐकले होते, पण आज प्रत्यक्षात पाहण्याचा योग सर्व इथे पुण्यातल्या लोकांना मिळाला. त्याबद्दल सर्व युवा कार्यकर्त्यांचं धन्यवाद. आणि कार्यक्रमामध्ये भरपूर लोकांनी इथे हजेरी दिल्याबद्दल पण त्यांचंही धन्यवाद. अशी शिवजयंती जागोजागी गल्लोगल्ल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता, कुठल्याही प्रकारचा कुठल्या दुवा न करता ही साजरी करावी अशी सर्व युवकांना माझी विनंती आहे. बस.
नमस्कार. आज इथं शिवजयंतीनिमित्त नितीन बानगुडे पाटलांचा व्याख्यानाचं कार्यक्रम आयोजित केला होता. अ, हे व्याख्यान आम्ही ऐकलं, पण त्या व्याख्यानातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही शिकायला भेटली की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शासन होतं आधीचं, ते इतकं कठोर होतं की अ, महिलांवरती जे अत्याचार अन्याय व्हायचे त्या त्यामध्ये अ, त्यांना इतकं कठोर शासन केलं जायचं. पण आता जे आपलं शासन आहे त्यामध्ये अ, वेळ घेतला जातो. महिलांवरती जे अत्याचार अन्याय होतात, अ, त्यांनी सांगितली कोपर्डीची दुर्घटना की ती ज्या ज्या महिलेवर अत्याचार झाला ती सोळाच वर्षाची होती, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शासन केलं त्यावेळेस ते सोळा वर्षाचे होते. हा त्यांनी फरक सांगितला. त्यामुळे त्यावेळेचं जे शासन होतं ते आत्ता अंमलात आणून त्या पद्धतीने अ, पुढं कारवाई व्हावी असं मला वाटतं.
त्या माध्यमातूनच आपण नेहमी या भागातील अनेक प्रश्न घेतलेत. आज शिवरायांचा महाराष्ट्र हा आणि या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे तुम्हाला मला सांगायची गरज नाही, समोर दिसतंय सगळ्यांना. चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्र चुकीच्या दिशेला चाललाय, म्हणून कुठेतरी शिवरायांचे विचार या महाराष्ट्रातल्या तमाम सर्व धर्मीय सर्व जातीतल्या लोकांना एकोपा ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे. अनेक जण महाराष्ट्र तोडण्याची भाषा करतात, आपण जोडण्याची भाषा करू, कारण आपल्याला हा महाराष्ट्र जपायचा आहे.
जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. एखादा माणूस गेल्यानंतर त्यांची स्मारक होणं नैसर्गिक आहे, पण एखाद्या माणसाच्या जिवंतपणीच त्यांच्या कार्याची स्मारक उभा राहत असतील तर ती त्या महापुरुषाच्या मोठेपणाची सगळ्यात मोठी साक्ष आहे. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशला गेले. आंध्रातल्या त्या मुक्कामात महाराजांनी श्री शैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. महाराज मंदिरात दर्शन घेऊन बाहेर आले. महाराजांनी मंदिराचा परिसर न्याहाळला आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीयेत. आणि महाराजांनी आंध्र प्रदेशच्या त्या मुक्कामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक राजे महाराजे आले गेले असतील, अनेकांनी ते मंदिर पाहिलं असेल, त्या मंदिराला घाट नाही ते अनेकांच्या ध्यानी आलं असेल, पण ते घाट बांधावे असं वाटलं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. अर्थात नसते घाट बांधले तरी काही फारशी अडचण नव्हती. महाराजांना आताच्या भाषेत म्हणता आलं असतं, तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो.
पण ही संकुचितता महाराजांच्या ठाई नव्हती, एक विलक्षण व्यापकता त्यांच्या ठाई. एके दिवशी महाराजांनी मंदिरात दर्शन घेतलं आणि महाराज मंदिराच्या शिखराचं दर्शन घेण्यासाठी बाहेर आले. महाराजांनी मंदिराच्या शिखराकडे पाहिलं आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण उत्तरेच्या बाजूचं गोपूर अपूर्ण आहे, ते बांधायचं राहिलं. आणि महाराजांना तत्काळ वाटलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधायला हवं, बांधायलाच हवं. महाराजांनी आंध्र प्रदेशचे काही मजूर बोलावले, त्यांना सांगितलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली. महाराजांनी तत्काळ पैसे दिले, गोपूर बांधून पूर्ण करा. आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले. महाराजांनी दिलेल्या रकमेच्या बळावर आंध्र प्रदेश मधल्या मजुरांनी श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं. गोपूर बांधून झालं, सगळे मजूर एकत्र बसले, त्यांची चर्चा चालू झाली, ऐसा राजा होणे नाही. कित्येक आले गेले, कित्येकांनी मंदिर पाहिले, कित्येकांच्या ध्यानी आले, चौथे गोपूर बांधावयाचे राहिले, पण बांधावे ऐसे वाटले कोणालाही नाही. ते वाटले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. या राजांचं अस्तित्व इथं राहायला हवं, या राजांकडून आपल्याला प्रेरणा घेता यायला हवी, काय करता येईल. आणि हे मजूर म्हणाला, असं केलं तर आपण हे चौथं गोपूर बांधलंय, त्या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम उत्तम. आणि आश्चर्य वाटेल, आंध्र प्रदेश मधल्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या जिवंतपणी महाराजांचं उभारलेलं हे स्मारक आहे आंध्र प्रदेशमध्ये. महाराजांनी तिथंच एक ध्यान मंदिर सुद्धा उभा केलं. काळाच्या ओघात त्याची पडझड झाली. आता त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्फूर्ती मंदिर उभा आहे आंध्र प्रदेशात. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी आपल्या सैन्याला सक्त आदेश दिला होता, मंदिर, मस्जिद आणि चर्च धक्का लावायचा नाही, अजिबात नाही. आताच राजकारण भले अर्थकारणावर अवलंबून असेल, पण साडेतीनशे वर्षापूर्वीच महाराजांचं राजकारण मात्र मूल्यांवरच आधारित होतं. हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं. महाराजांनी आपल्या सैन्याला दुसरा आदेश दिला होता, परस्त्री माते समान, बाई माणसास हात लावायचा नाही, अजिबात नाही. दक्षिण दिग्विजय करून महाराज कर्नाटकात आले. कर्नाटकात बेलवाडी नावाचे एक ठाण आहे. राणी मल्लम्मा तथा सावित्रीबाई देसाई नावाच्या ठाणेदारांनी तिथं राज्य करत होत्या. नवरा आदिलशाही सरदार मरण पावला, नवऱ्याच्या पश्चात ठाण्याचा कारभार या सावित्रीबाई पाहत होत्या. आमचा दादाजी नावाचा सरदार, त्याला असं वाटलं की सगळं जिंकत निघालोच आहे, तर बेलवाडीचं ठाणंही जिंकावं, कुणी सावित्रीबाई म्हणून नाही, सहज पराभूत करता येतील. त्यांनी मोजकं सैन्य घेतलं, त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण बाई मोठ्या चिवट आणि जिद्दीच्या, त्यांनी दादाजींचा सपशेल पराभव केला. सावित्रीबाईने आपला पराभव केला हे जर महाराजांना कळलं तर दादाजींनी प्रचंड फौज उभा केली, पुन्हा बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला.
विजयाच्या उन्मादात दादाजींनी सावित्रीबाईंना कैद केलं. महाराजांच्या सामने चला आणि कैद झालेल्या सावित्रीबाई निघाल्या, अचानक थबकल्या, गर्दिशी मागं वळाल्या. स्वतःच तान बाळ त्याने आपल्या सोबत घेतलं आणि म्हणाल्या, आता चला. तान बाळ घेतलेल्या सावित्रीबाई महाराजांच्या समोर कैदी म्हणून उभा राहिल्या. त्यांना माहिती आहे आपण कैदी आहोत, आपण पराभूत आहोत, हे राजे आता आपल्याला शिक्षा सुनावणार, सजा फरमावणार. पण महाराजांनी काही शिक्षा सुनावण्या अगोदरच सावित्रीबाई सरकन पुढे झाल्या आणि स्वतःच्या हातातलं तान बाळ त्यांनी महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि त्या महाराजांना म्हणाल्या, मी तुमची कैदी आहे, मी तुमची दोषी आहे, काही शिक्षा द्यायची असेल तर ती मला द्या, पण या सगळ्या प्रकारात माझ्या या तान्या बाळाचा काही दोष नाही, त्याला तो शिष नको. आपल्या मांडीवर असलेल्या त्या तान्या बाळाकडे बघत महाराजांनी स्मित केलं. चिटणीसाला इशारत झाली. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि आपल्या मांडीवर असलेल्या त्या तान्या बाळाला महाराजांनी चमच्यानी दूध पाजलं. दूध पाजून झाल्यावर त्या तान्या बाळाकडे बघत महाराज सावित्रीबाईंना म्हणाले, हा हा आमच्या मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या बहीण झाला. मग कुठला भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो, कुठला भाऊ बहिणीला शिक्षा देतो? दादाजी यांचं राज्य यांना परत द्याच, पण आमच्या बहीण म्हणून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या आणि हा आमच्या मांडीवरचा आमचा भाचा, त्याच्या दूध भाताची व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईंना काही कळेना, कैसा राजा, कैसा राजा, अरे मला शिक्षा करणं राहिलं बाजूला, माझं राज्य ताब्यात घेणं राहिलं बाजूला, हा राजा माझं राज्य तर मला परत देतोच, पण मला आपली बहीण मानतो, चोळी बांगडीसाठी नवराज्य जोडून देतो, माझ्या मुलाला भाचा मानतो, त्याच्या दूध भाताची व्यवस्था करतो. धन्य धन्य ऐसा राजा होणे नाही.